अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दा आहे आणि सी सी टी व्ही हे हर चौकात झालाच पाहिजे.
आज जयंतीनिमित्त आज भव्य यात्रा जरीपटका या परिसरात काढण्यात आली. आपल्यासोबत भारतीय जनता पक्षाचे नेते Vicky Kukreja आपल्यासोबत या ठिकाणी आहे. अ, साहेब, आज भव्य अशी यात्रा काढण्यात आलेली आहे जरीपटका परिसरात, काय सांगणार?
आ, पिछले सत्रह दिसंबर से यहाँ पर भव्य इच्छा पूर्ति सत्संग का नियोजन हर साल करते हैं. आज भी यहाँ पर यह हमारा गुरु नानक देव जी के याद में यहाँ कार्यक्रम होता है. आज शोभा यात्रा यहाँ से निकली है. सभी जिनके इच्छा में जो मनोकामना रहती है उन सभी की मनोकामनाएं पूरी हो, ऐसी मान्यता इस श्री कलगीधर सत्संग मंडल की है. और आज भी पिछले कई सालों से ये जो प्रथा चली आ रही है, तो ये इच्छा पूर्ति यह सत्संग यहाँ पर हमारे आदरणीय वकील साहब श्री माधवदास ममतानी जी का होता है. मैं खुद भी इस दरबार के साथ पिछले पच्चीस साल से जुड़ा हूँ और मैं मानता हूँ कि यहाँ आकर माथा टेक कर इस इच्छा पूर्ति सत्संग में जो सहभागी होता है उन सभी की मनोकामनाएं पूरी होती है. और इसी को मानने वाले हजारों की संख्या में हमारे क्षेत्र के रहवासी नागरिकगण सभी शोभा यात्रा में जुड़े हैं. पूरे नगर का प्रवास करते हुए शोभा यात्रा यहाँ से निकली हुई है. शाम को इसका समारोह सत्संग के साथ यहाँ पर होने वाला है. मैं सभी श्रद्धालुओं से निवेदन करूंगे, यहाँ आएंगे, लंगर का स्वाद लेंगे और साथ में दरबार में मत्था टेक कर उनकी जो मनोकामना है उसकी वो पूर्ण करने की कामना करेंगे.
अ, पण येणाऱ्या पंधरा तारखेला निवडणूक आहे महानगरपालिकाची, या संदर्भात काय आपण प्रण घेतलेले आहे? ल- नागरिकांची समस्या कशा पद्धतीने तुम्ही हल करणार आणि अ, त्याच पद्धतीने काय विकास कामं करणार आहात जरीपटका परिसरात?
येणारे पंधरा जानेवारीला महापर्व मतदानचा आहे आणि मी या चॅनलमध्ये इतनाही माझ्या सबमिशन आहे की आम्ही तर तीनशे पैसष्ट दिवस रोडवर काम करतो आहे, समाजसेवाचं काम करतो आहे. इलेक्शन हे एक महापर्व म्हणून आता आम्ही साजरा करतो आहे, पण आमची जी सेवा आहे ही निरंतर चालू असतात. कधीच इलेक्शन तेव्हा आम्हाला काही फरक पडत नाही, कारण की आम्ही जनताचे बीच जनतात जाऊन आम्ही सेवा देण्याचा आमचा सदैव कार्य चालू चालू राहत आहेत. येणारे महानगरपालिकाच्या इलेक्शनमध्ये आमचा इतकाही म्हणणं आहे की नागपूर महानगरपालिकामध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा तिथे पुन्हा एकदा फडकत याचा आहे. आणि माझा इतकाही बोलणं आहे की आम्ही येणारे महानगरपालिकाचे इलेक्शनचे नंतर जे आमचे क्षेत्रात आम्ही काम केलेले आहे, नंतर आम्ही जे उरलेले काम आहे ते पण आम्ही करू. आता डेव्हलपमेंट आमचा झाला आहे जरीपटक्यात आणि आमचे जे आसपासचे भाग होते त्यांना आम्ही शुद्ध केला आहे. नंतर आपण यांना अन्न चांगला कसा करायचा, चांगला शिक्षण द्यायचा, चांगलं आरोग्य द्यायचा, महानगरपालिकाकडून हे सर्व आम्हाला येणाऱ्या काळात करायचं आहे.
सी सी नागरिकांचं असं म्हणणं आहे की परिसरात वेगवेगळ्या चौकात सी सी टी व्ही लावण्यात आला पाहिजे, ज्याच्या ज्या जेणेकरून महिलांसाठी अ, सुरक्षेच्या अ, दृष्टिकोनातून.
हे अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दा आहे आणि सी सी टी व्ही हे हर चौकात झालाच पाहिजे. हे आम्ही आमचे जे विकासनामा आम्ही जाहीर करणार आहे त्यामध्ये हे यांचे उल्लेख आम्ही चांगल्या रीतीने करायचा आहे की आम्हाला प्रत्येक चौकात सी सी टी व्ही हवा आहे, असा आमचा भविष्यात होणार आहे.
नक्कीच तुम्ही मराठीमध्ये संवाद साधला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
अ, तर हे होते आपल्यासोबत विक्की कुकरेजाजी आणि थेट महत्त्वाचे म्हणजे मराठीमध्ये संवाद त्यांनी आज साधलेला आहे. HIND BHARAT DIGITAL करिता मी श्याम देशकर, नागपूर, जरीपटका.